साहेब, जिल्हाध्यक्ष बोलतो पिंटू गोरे, धर्मवीर छत्रपती संभाजीराजे शौर्य प्रतिष्ठान.
बोला साहेब.
काय नव्हतं, तहसीलदार साहेब बोलायले ना?
हो, बरोबर.
इथं एक अमरण उपोषण चालू आहे यांचं.
कुठलो?
राहुलीचं.
सकाळीच भेटलो ना त्यांना मी ऑफिसमध्ये, आमची चर्चा झाली ना.
हो. हां, ठीक आहे. काय काय मुद्दा काय आहे यांचा?
त्यांचं स्मशानभूमी एक खाजगी शेतात आहे, त्याला जाण्याचा पोहोच रस्ता पाहिजे.
हां हां.
त्या त्याला लोकांचं आता मी आज आले तर आज किंवा उद्या परवा त्यांची भेट घेणार आहे.
बर.
तो बघतोय विषय. ते होते ना उपोषण करते, त्यांनी स्थगिती करायचं सांगितलं होतं ना त्यांना.
ठीक आहे. तुम्ही थोडंसं घ्या, काळजी घ्या सर, स्वतः जरासं लक्ष घाला.
हो, मी स्वतःच काल त्यांच्या उपोषणाला मी स्वतःच भेट दिली आणि आजही तहसीलमध्ये ते आलते, मंडळ अधिकारी आलते, आमची चर्चाही झाली अर्धा पाऊण तास.
हां. ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. द्या न्याय, द्या न्याय द्या लवकर थोडं.
हो, येस, बिलकुल बिलकुल बिलकुल.
आम्हाला थोडंसं उतरायचं काम नाही आहे का नाही?
नाही नाही नाही, बिलकुल.
हां, तेच म्हातारे कुतारे थोडं काय.
ते व्यक्ती आले होते ना, मला आता नाव लक्षात नाही त्यांचं.
हो, आलेले आहे तर संतोषराव जवळ.
हो, येस येस.
पण ते थोडंसं तुम्ही लक्ष द्या थोडंसं, कारण की एकदम होत नसते यांचं.
नाही नाही, बिलकुल लक्ष देतो, काय अडचण.
हां, आणि 100% करा, नाही तर मग आम्हाला पत्र द्यायला लागेल डबल एक.
बर बर बर.
चालेल.